जो
दहा हजार पाचशे, अकरा हजार,
अकरा हजार कर. अरे पांडू पांडू को माल है रे अपना.
यार भैया
ए विनया, पांडू को माल है रे, पांडू को माल है.
ए ग्यारह पाच,
दस हजार में can milling हो रे. हो हो मालूम है वो लाइटा मत मार. हाँ लाइटा चालू है क्या क्या अब?
शंभर शंभर भाई शंभर आले यार, बेचवाले करो यार.
शंभर शंभर,
तो अण्णा एडी एडी है वो भारू कोणी बोला पेली था कुछ
भाव भाऊ भाऊ की आदत है मग पूरी.
नहीं हो भैया, भाई अच्छो भागो भाई, बहुत अच्छो भैया.
पाच ए पाच म्हणाल ते.
पाच रुपये, पच्चीस, दोनशे पाच, तीनशे पाच, चारशे पाच,
दोनशे, तीनशे, चारशे. थोडं उघडायला लाव ना पांडू.
चारशे पाच.
किती उघडायला लावू, अजून किती उघडायला लावू? तळ दाखवायचं सारखं.
तळघर तळघर पाहायचं.
हा
तळ पाणी पाणी लागते की नाही पाहू द्या.
खालचं तळ दे, खालचं.
ते मधून गड्डा कर.
बारा हजार चार सौ हुआ भैया. थोडी तर काही बदल बदल.
नाही नाही, हलकून
हो ले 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 प्रदीप ना आप आणखी कोण राव गड्डो करत काय बोलणं जरुरी थोडी भाऊ.
गड्डो करायला ते.
पच्चीस, तीस, पचास, पंच्याहत्तर, ऐंशी, पाचशे, पाच पच्चीस,
येत नाही पांडू, ते डोक्यातून काढून घे. हा ते येणार आहे आठशेच्या वरी, आठशेच्या वरी येईल कोणालाही येऊ.
ऐंशी, सहाशे, पाच पच्चीस, पंच्याहत्तर, ऐंशी, सातशे, पाच पंचवीस, तीस, पन्नास, सत्तर, ऐंशी, आठशे, पाच पंचवीस, तीस, पन्नास, सत्तर, ऐंशी, आठशे ऐंशी, पांडू बारा आठशे ऐंशी.
तर शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये हळद तुकडीला जास्तीत जास्त भाव मिळत आहे बारा हजार चारशे बारा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे बारा हजार रुपये प्रति क्विंटल. आणि तुकडीची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो, म्हणजेच कलर व माल फ्रेश असेल तर तेरा हजार असा आज हिंगोली मार्केटमध्ये तुकडीला भाव मिळत आहे. असेच दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी गणेश बाजारभाव यूट्यूब या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.